नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Instagramचा DP कसा बदलायचा. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना Instagramचा DP कसा बदलायचा हे माहिती नसते. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना DP कसा बदलायचा ते माहिती नाही त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, त्या सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, इंस्टाग्राम ओपन करायचं आहे आणि इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस येईल होम पेजवरती. त्यानंतर मित्रांनो खाली जे तुम्हाला तुमच्या प्रोफाईलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो प्रोफाईलच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एडिट प्रोफाईल असा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. एडिट प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा इथं आधीचा DP असेल किंवा नसेल, त्यावरती असेल तर त्यावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला न्यू प्रोफाईल पिक्चर यावर तसं क्लिक केल्यानंतर न्यू प्रोफाईल पिक्चर असं नाव येईल, नंतर त्यावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या गॅलरीतले फोटो येईल, त्यापैकी कोणताही फोटो तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो मी हा फोटो टाकून देतो. असं तुम्ही ॲडजस्ट करू शकता, लहान करू शकता, मोठा करू शकता. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडी प्रोसेसिंग होईल आणि तुमचा DP हा चेंज होऊन जाईल. तर मित्रांनो लोडिंग राहील थोडं. तर मित्रांनो असं ते फेसबुकला कनेक्ट करायचं का नाही म्हणतो ते, तर नॉट नाववरती क्लिक करायचे. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, आपला DP change झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.